नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुकमपोस्ट पुगुळी धनगर तालुका जिल्हा जिल्हाप्रमाणे माग दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपण दिला होता की राज्यामध्ये म्हणजे आठ तारखेपर्यंत पाऊस राहणार तर परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज येत आहे कारण की काय झालं की आज अशा म्हणजे पुण्याकडं म्हणजे खूप पाऊस झाला पुणे मुंबई नाशिककडे पाऊस झाला आहे म्हणून सतर्क म्हणून हा अंदाज देत आहे कारण की काय झालं की वरचे धरण भरल्याच्यामुळं पाणी सोडण्यात येतं आणि वरती पाऊस चालू येत आहे आणखीन एखादा दिवस पाणी विसर्ग वाढू शकतो वाढीच्या पुन्हा पर परत पुण्यामध्ये पाणी शिरू शकतं म्हणून हा अंदाज राज्यामध्ये म्हणजे आज चार ऑगस्टपासून पुन्हा म्हणजे आता चार पाच सहा सात सा, आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर दो वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई नाशिक उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या पाच सहा सात आठ दरम्यान राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे म्हणजे कोणत्या भागात तर जर सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे म्हणून ही एक त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे परत सर्व शेतकऱ्याला सांगी इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आज आहे चार ऑगस्टपासून राज्यामध्ये जवळपास दहा बारा ऑगस्टपर्यंत पाऊस असा चालू राहणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा परत एक सांगू इच्छितो की काय झालं की बरेच जण म्हणतात की खंड पडणार तर सर्वांना सांगू इच्छितो जे हे अंदाज पाहतात त्यांना एक माझं सांगणं आहे की राज्यामध्ये असं या ऑगस्टमध्ये खंड वगैरे काही पडणार नाही कारण की हा पाऊस राज्यामध्ये चालूच राहणार आहे म्हणजे चालू म्हणजे काय होणार आहे एकदा विदर्भात चालू राहील उत्तर महाराष्ट्रात चालू राहील अशा दोन तीन विभागामध्ये चालू राहणार आहे एकदम असा महाराष्ट्रातला पाऊस एकदम असा पंधरा वीस दिवस बंद होणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष आहे